डोणगाव येथील मदन वामन पातुरकर विद्यालय आणि कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयात दहीहंडी उत्सव प्राचार्य रमेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी श्रीकृष्ण जन्माष्टमीचे औचित्य साधत इयत्ता 5वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये 5 विद्यार्थी विद्यार्थिनींनी राधाकृष्णाची वेशभूषा परिधान केली होती. प्रत्येक वर्गाची एक दहीहंडी आणि अतिशय आनंदमय वातावरणात प्रत्येक वर्गाने या उत्सवात सहभाग घेतला. कार्यक्रम चालू असतानाच काही विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर अशा गवळणी सादर केल्या. या कार्यक्रमात प्रत्येक वर्गाच्या वर्ग शिक्षकांनी अतिशय उत्साहात सहभाग घेतला. तसेच दहीहंडी उत्सव साजरा झाल्यानंतर वर्गशः विद्यार्थ्यांना बसवून प्रसाद वितरण करण्यात आला. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी Mughal, Pimparkar, Sarkate, Gavhale, SC Gavai, SS Gavai, Tekale, Kankatav, Manvatkar, Undal, Pund, Wankhede, Bhandare, Kute madam, Mapari madam, Patil madam, Kalasare madam तथा सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि शिक्षकेतर कर्मचारी बंधू यांचे मोलाचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी Gajanan Narwade, NTV news Marathi, Buldhana.